मंडळाचे संस्थापक डॉक्टर SS घाळी यांचा यंदा 37वा स्मृतिदिन साजरा होत आहे. विद्याप्रसारक मंडळात आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीशअण्णा घाळी यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घ्या. सर, आपण 37वा स्मृतिदिन डॉक्टर SS घाळी साहेबांचा साजरा करत आहात. काय काय उपक्रम राबवले किंवा काय काय उपक्रम आपण साजरे करणार आहात?
गडहिंग्लजचे माजी नगराध्यक्ष, माजी आमदार, ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर SS घाळी साहेबांचा 37वा स्मृतिदिन 22, 23, 24 ऑगस्ट विविध उपक्रमांनी त्यांच्या चिरंतन स्मृती या नवीन पिढीला त्यांचं कार्यकर्तृत्व कळावं या दृष्टिकोनातून 3 दिवस भरगच्च असे कार्यक्रम आहेत. 22 तारखेला डॉक्टर SS घाळी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा व रत्नमाला घाळी काव्यवाचन स्पर्धा महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी याच्यामध्ये सहभागी होतात. 22 आणि 23ला हे दोन उपक्रम या ठिकाणी होणार आहेत. या कार्यक्रमासाठी उद्घाटनाला माननीय नावीद मुश्रीफ, संताजी घोरपडे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष या ठिकाणी येणार आहेत आणि बक्षीस समारंभ, बक्षीस वितरण समारंभ राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते बक्षीस वितरण पार पडणार आहे. 23 ऑगस्टमध्ये या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प, त्याचबरोबर ब्लड टेस्टिंग कॅम्प आणि BMD test या 3 टेस्ट वैद्यकीय क्षेत्रातील आमच्या विद्याप्रसारक मंडळातील कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी, माजी शिक्षक, मुख्याध्यापक, माजी प्राचार्य या सर्वांसाठी हा उपक्रम या ठिकाणी साजरा करतो. त्याचबरोबर डॉक्टर साहेबांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाचं एक मशाल आपण विविध क्षेत्रातून या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी आणत असतो. यावर्षी मुतनाळ येथून ही मशाल ज्योत या ठिकाणी घेऊन येणार आहे आणि त्याचं विसर्जन डॉक्टर साहेबांच्या निवासस्थानी या ठिकाणी होईल. आणि 24ला महत्त्वाचा उपक्रम म्हणजे डॉक्टर साहेबांच्या नावाने दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार या ठिकाणी यावर्षी डॉक्टर साहेबांचं कार्य जे सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहे आणि यावर्षी आपण त्याला समयोजित असे माजी प्राचार्य, ज्येष्ठ साहित्यिक, लेखक डॉक्टर सुनील कुमारजी लवटे यांना यावेळेला आपण हा समाजभूषण पुरस्कार देत आहोत. आणि ह्या पुरस्काराचं वितरण राजस्थान विद्यापीठाचे माजी कुलगुरू, सिम्बायोसिस विद्यापीठाचे माजी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू आदरणीय डॉक्टर माणिकराव साळुंके यांच्या हस्ते हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. आणि या निमित्तानं नवीन पिढीला देखील डॉक्टर घाळी साहेबांचं कार्यकर्तृत्व या 2-3 दिवसाच्या भरगच्च उपक्रमाने समाजासमोर येणार आहे आणि नवीन पिढीला एक ती पर्वणी ठरणार आहे.
त्याचबरोबर घाळी सर, माझा अजून एक पुढचा प्रश्न आहे आपल्यासाठी, या पुरस्काराचं स्वरूप कसं आहे?
या पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ आणि रोख 25,000 रुपये आणि स्मृतिचिन्ह अशा पद्धतीचा त्यांना या ठिकाणी स्मृतिचिन्ह, 25,000 रोख अशा पद्धतीनं आणि मानपत्र असं या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात.
त्याचबरोबर हा पुरस्कार या अगोदर कोणाकोणाला प्रदान करण्यात आला होता?
हा पुरस्कार यापूर्वी मागच्या वर्षी दत्त सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतरावजी कृषीभूषण गणपतरावजी पाटील, वडगावचे माजी नगराध्यक्ष विजयसिंहजी यादव, डॉक्टर चौले साहेब, कल्लाप्पा आवाडे साहेब, डॉक्टर ज्येष्ठ साहित्यिक राजन गवस, गडहिंग्लजचे आमचे ज्यांना साने गुरुजी म्हटलं जातं ते जे बी बारदेसकर सर, अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे.
धन्यवाद सर. तर आपल्यासोबत विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश अण्णा घाळी बोलत होते. त्यांनी सांगितलेलं आहे की हा मानाचा जो पुरस्कार आहे तो यंदाचे ज्येष्ठ साहित्यिक सुनील कुमारजी लवटे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. तसंच यानिमित्त भरगच्च असं कार्यक्रमाचं आयोजन विद्याप्रसारक मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.